नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हेच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत, आत्ता चालू आहे मार्गशीर्ष महिना आणि या महिन्यात किंवा कुठल्याही महिन्यामध्ये जर आपण ही सेवा चालू केली तर तुमच्या घरामध्ये जी आर्थिक अडचण आहे ती संपणार आहे आणि जे आर्थिक काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा संपणार आहेत. आपल्या घरामध्ये भरपूर कमाई करूनसुद्धा जे पैसे येत नाहीत ते पैसे आपल्या घरामध्ये यायला लागतील, म्हणजे लक्ष्मी यायला लागेल आणि ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करेल. त्याच्यासाठी तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर तुम्हाला लागणार आहे हा लक्ष्मी कुबेर कुंचन, म्हणजे लक्ष्मी कुबेर ग्लास असं याचं नाव आहे. आणि बघा याच्यावरती जे चिन्ह आहेत हे बालाजीचे चिन्ह आहेत, म्हणजे आपल्याला बालाजीचा सुद्धा आशीर्वाद याबरोबर भेटणार आहे. तर या आपण ह्या जे चिन्ह आहेत यांची जरी सेवा केली तरी आपल्याला खूप फरक पडणार आहे. इकडं आहे शंख, हे बालाजीच्या हातातील जे चक्र आहे ते, आणि हे आहे त्यांचा गंध. म्हणजे आपल्याला या चिन्हाची जरी सेवा केली तरी भरपूर लाभ होतो. आणि हे जर आपण पूर्ण ग्लासाची जरी सेवा केली म्हणजे लक्ष्मी कुबेर ग्लास असं याचं नाव आहे आणि याची सेवा जास्त बालाजी साईडला केली जाते. आणि त्या ताईकडून मी ह्याची पूर्ण माहिती घेऊनच तुम्हाला ही सेवा सांगत आहे. तर तुम्हाला लक्ष्मी आणि बालाजी यांचा आशीर्वाद पाहिजे असेल तर तुम्ही ही सेवा शुक्रवारपासून चालू करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय टाक लागतं हे तुम्हाला मी आता थोडक्यात सांगणार आहे. तर इथं आहे बघा आपली लक्ष्मीची मूर्ती. हे बघा लक्ष्मीची मूर्ती आहे आणि या लक्ष्मीच्या पुढं आपल्याला ती सेवा करायची आहे. त्याच्यासाठी मी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. खाली एक डिश ठेवलेली आहे आणि इथं आपल्याला लागणार आहे तांदूळ आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं लागणार आहेत हे बघा एकवीस धने आपल्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सोन्याचा एक किंवा दोन मणी असतील तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे चांदीचं कॉईन आणि एकांक्षी जी म्हणतो आपण छोटे पाच छोटी छोटी एकदम छोटी नारळ, याला लघु नारळ म्हणतात. त्याच्यानंतर लागणार आहेत आपल्याला गोमती चक्र आणि पाच पाचचे कॉईन, कमळगट्ट्याचे मणी आणि कवडी आणि हे आहेत फूल, सोन्याचं पाणी दिलेलं आहे त्याला आणि हे चांदीचे फूल म्हणजे सिल्वरचे फूल आहेत. इथं आहेत गुंजा आणि इथं आहेत मनी, आपलं मोती, असं इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला आपण जो ग्लास घेतो त्या ग्लासासोबत आपल्याला येत असतं. फक्त सोन्याचे मणी येत नाहीत, सॉरी, सोन्याचे मणी आपल्याला आपल्या घरातला जुना एखादा असला तरी चालेल किंवा दुसरी काही जरी वस्तू असली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला ती लक्ष्मीचं कॉईन हे आपण दीपावलीला आणलेलं असतं ते थोडं छोटासा शिक्का किंवा तुम्ही सोनाराच्या दुकानातून एकदम छोटं हरभऱ्याच्या डाळीवर एक चांदीचा एक सोन्याचा शिक्का आणून पुडीमध्ये बांधून जरी ठेवलात तरीसुद्धा चालतो. तर इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता मी ह्याला ह्याची पूजा करून घेते अगोदर. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याची पूजा करून घ्यायची आहे. आता मी म्हणजे अष्टगंधाने याची पूजा करून घ्यायची आहे आणि या साईडला जे आहे ते फक्त आपल्याला असं अष्टगंध आणि हळदी कुंकू लावायचं आहे. ह्या साईडला पण अष्टगंध आणि हळदी कुंकू लावायचं आहे. तर आता आपण याची पूजा कशी करायची हे बघितलेलं आहे. आपल्याला आता हा जो ग्लास आहे ना, हा लक्ष्मी कुबेर ग्लास आहे. म्हणजे याच्यामध्ये जे आपण भरणार आहोत ते सगळं आपल्या घरामध्ये असंच आपल्या घरामध्ये सुद्धा भरून राहावं, आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहावी, आपल्या घरामधील जी पैशाची तंगी आहे ती पूर्ण कायमची दूर व्हावी, म्हणजे घरातील जी दरिद्रता आहे ती नष्ट व्हावी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा निरंतर वास राहावा, याच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा मी एक वर्ष झालं कर करत आहे आणि या सेवेनं खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं साहित्य भेटेल, फक्त चांदीची आणि सोन्याची वस्तू भेटणार नाही. शिक्केसुद्धा तुम्हाला वेगळे भेटतात, वेगळे आहेत ते मला आले नाही, त्याची आत्ता नवीन स्कीम निघालेली आहे. तर तुम्हाला हे सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर असा फरक पडणार आहे. आपल्या घरातील बरेचसे प्रॉब्लेम जे पैशासंबंधीचे आहेत ते सगळे सुटणार आहेत आणि घरामध्ये नक्की तुमच्या लक्ष्मी निरंतर वास करणार आहे. तर चला आता आपण पूजा करून घेऊया. त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर इथे एक डिश मांडून घ्यायची आहे. हे बघा, अशी डिश मांडून घ्यायची आहे. अगोदर मी आता तुपाचा दिवा, आपल्याला तुपाचा दिवा एक लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पूर्ण पूज दिव्याची पूजा केलेली आहे. आपण दिवा लावून घेऊया. दिव्याला हळदी कुंकू वाहून झालेलं आहे. आता आपल्याला इथं पाच पाचचे कॉईन ठेवायचे आहेत. बघा, अशा प्रकारे आपल्याला पाच पाचचे कॉईन ठेवायचे आहेत. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि परत त्याच्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जो हा ग्लास आहे तो ग्लास या पैशाच्या वरती हे बघा असा ठेवायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला हा ग्लास त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत आपल्याला एक मूठ तांदूळ व्हायचे आहेत. ओम महालक्ष्मी देवाय नमः, ओम महालक्ष्मी देवीय नमः, ओम महालक्ष्मी देवीय नमः. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण इथं धनी घेतलेले आहेत आणि हे सोन्याचे जे मणी घेतलेले आहेत ते सोन्याचे मणी आणि धनी एकत्र करून ही डब्बी आपल्याला त्या तांदळाच्या वरती टाकायची आहे. हे बघा, असे तांदळाच्या वरती आपल्याला डब्बी टाकायची आहे, कारण आपलं घर पूर्ण धनधान्याने भरावं, आपल्या घरात कशाचीही कमी पडू नये म्हणून आपल्याला ती डब्बी आपल्याला तांदळाच्या वर टाकायची आहे. त्याच्यानंतर परत एक मोठं तांदूळ घ्यायचे आहेत. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत परत आपल्याला ते तांदूळ त्याच्यात टाकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे जे नारळ आहेत, हे लघु नारळ, आपले छोटे छोटे जे नारळ आहेत, हे नारळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर परत ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत एक मूठ तांदूळ टाकायचे आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला एक या गोमती चक्र जे आहेत हे लक्ष्मीचे अत्यंत प्रिय वस्तू आहेत सगळ्या, या तर आपल्याला माहितीच आहेत. तर या वस्तू आपल्याला ह्याच्यावरती टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कवडे आहेत लक्ष्मीच्या, ह्यासुद्धा माहिती आहे तुम्हाला, या कवड्या पण अत्यंत प्रिय आहेत, तर त्या कवड्यासुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. परत एक मूठ तांदूळ टाकायचे. ओम महालक्ष्मी देवी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत परत आपल्याला या कवड्या जे आपलं कमळगट्ट्याचे मणी आहेत ते मणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला मोती आणि एक गुंज आहेत त्या गुंजसुद्धा टाकायचे आहेत. या सगळ्या वस्तूंनी आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित लवकर होते आणि आपल्या घरामध्ये तिचा कायम वास राहतो. असं अशा प्रकारे आपल्याला सगळं टाकायचं आहे एक एक मूठ. त्याच्यानंतर परत ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवी नमः. त्यानंतर आपल्याकडं जे सिल्वरचे आणि फुलं आहेत ते फूल आपल्याला आता टाकायचे आहेत. आणि हे सुद्धा गोल्डनचे फुलं आहेत, हे सुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर परत आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत आपल्याला परत या वस्तू ह्याच्यामध्ये आप सगळ्या टाकायच्या आहेत.
अशा प्रकारे आपल्याला हा ग्लास भरायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच पाचच्या कॉईन घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पाच पाचच्या पूर्ण कॉईन घ्यायच्या आहेत आणि या कॉईन आपल्याला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर आपल्याला हा कम देवी लक्ष्मीचा अत्यंत आवडता प्रिय मंत्र म्हणत म्हणत आपल्याला ही सगळे एकवीस किंवा एकावन्न किंवा अकरा कॉईन तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तो मंत्र ओम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आणि त्याच्यानंतर जे आपल्याकडे ही चांदीची कॉईन असते, म्हणजे आपण जे दीपावलीला आणतो ती कॉईन आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. म्हणजे सोनं खाली असतं आणि चांदी सगळ्यात वर असते, तर आपल्याला असं टाकायचं आहे, ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. आणि त्याची सगळ्यात शेवटी आपल्याला व्हायची आहेत अक्षदा. आणि त्याच्यानंतर आपल्याला आत्ता माझ्याकडं लाल फूल नाही आहे, तर मी आप पिवळे फुलं आपल्याला व्हायची आहेत. आप म्हणजे जे फुलं असेल ते वाहू शकता, नसल्यावर काय करणार आपण तरी. तर आपल्याला अशा प्रकारे हे फूल व्हायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही लक्ष्मी मातेची आवडीची सेवा करायची आहे आणि आपल्या घरामधील दरिद्रता दूर नष्ट करायची आहे. तर तुम्हीसुद्धा ही सेवा नक्की करा. उद्या मार्गशीर्ष महिना म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जर कुठे हा कुबेर लक्ष्मी कोण ग्लास जर भेटला किंवा लक्ष्मी कुबेर कुंचन जर भेटला तर तुम्ही ही सेवा करू शकता. जर नाही भेटला तर तुम्ही सध्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक आपल्या घरातला साधा ग्लास घेऊन त्याच्यावर हे सगळे चिन्ह काढूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, कारण या महिन्यामध्ये ही सेवा चालू केलेली खूप चांगली असते. आणि त्याच्यानंतर तुम्ही हा ग्लास मागवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सॉरी, तुम्हाला एक सांगायचं राहिलं. आपल्याला ही सेवा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि आपल्याला हा शिऱ्याचा निवद नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे, पण मी ठेवते परत. ह्या अशा प्रकारे आपल्याला ना लक्ष्मी कुबेर कुंचन ही सेवा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आणि कुबेर देवताला स्थान द्यायचं आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा आणि कशी वाटली ते पण नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.